एक वर्ष नाही,
विधानसभा निवडणूक झाली तेव्हापासून एक वर्ष झाला आणि तत्पूर्वी 5 ते 6 वर्ष प्रशासकीय राजवट आहे, तरी ते लोक अपोजिशन पार्टी बहुजन विकासवर आरोप करतात की 35 वर्षे काय केलं वगैरे. तर 50
सगळ्यात महत्त्वाचं एक वर्ष नाही तर 5 वर्ष प्रशासकीय राजवट त्यांच्या हातात होती. त्याच्यानंतर खासदार आमदार 35 वर्षामध्ये मॅक्झिमम जे आहेत ते त्यांचेच होते. लोकसभेपासून ते विधानसभेपासून विधान परिषद, शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ, स्थानिक स्वराज्य मतदारसंघ एवढे जण आपल्याला प्रतिनिधित्व करतात. पण त्यांनी कोणी काही केलं नाही आणि लोकांची पण अपेक्षा लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्याकडनंच होती. आणि तुम्ही बघितलं असेल 90 पासून आतापर्यंत मोठा चेंज झालेला आहे. मोठ्या ज्या ज्या सुविधा आणण्याचं काम हितेंद्र ठाकूरांनी केलेलं आहे. 1976 पासून या विभागाचं खरं म्हणजे डेव्हलपमेंट करायचं काम MMRDAचं होतं, कारण मुंबई शहरावर वाढणारा जो लोड आहे त्याच्यासाठी MMRDAची स्थापना झालेली होती आणि त्याचे अध्यक्ष असतात मुख्यमंत्री, यांचेच सगळे मुख्यमंत्री होते. त्यांनी फक्त मुंबई सोडला तर अख्ख्या उपनगरात जेवढी पण आहेत, रायगडपासून ठाण्यापासून सगळ्या कुठेही त्यांनी विकास केला नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या ताकदीवर महापालिकेला आणि तत्कालीन नगरपालिकेला करायला लागला आणि अख्ख्या ठाणे जिल्ह्यात जुन्या आणि मुंबईच्या आजूबाजूच्या जेवढ्या पण महापालिका आहेत त्याच्यात उजवी जर महापालिका असेल तर Vasai Virar महापालिका आहे. आमचं महिला बाल कल्याण जे सभापती पद म्हणजे ते कार्यपद्धती जी आहे ती भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक नंबरची आहे. कारण आमच्या लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या ज्या संकल्पना आहेत महिला बालकल्याण संबंधी आणि ज्येष्ठ नागरिकांसंबंधी, अशा कुठच्याही संकल्पना या कुठच्याही महापालिकेमध्ये नाही आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते आम्ही सगळ्यांनी पूर्ण केलेलं आहे. याही पुढे जाऊन ज्या छोट्या मोठ्या समस्या राहिलेल्या आहेत किंवा पाण्यासंबंधी साने साहेब सांगतील तुम्हाला की पुढच्या 50 वर्षामध्ये पाण्याचा काहीही समस्या राहणार नाही, एवढं पाणी उपलब्ध करून ठेवलेलं आहे, फक्त डिस्ट्रीब्युशन करायचं काम राहिलेलं आहे. त्यामुळे पाण्याबद्दल साने साहेब सांगतील.
आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि काँग्रेस आहे, पण असं कळतंय की काँग्रेसनी 8 ते 10 सीट स्वतंत्र त्यांच्या चिन्हावर निवडणूक लढवतात, मग आपण 115 केले तर यावर म्हणजे कसं कोण कोणासोबत?
चालाच, प्रत्येक शेवटी कार्यकर्त्याला असं वाटत असतं का तिकीट मला मिळावं, मला मिळावं. प्रत्येकाच्या पक्षश्रेष्ठीने जरी काही केलं असेल तरी काही ठिकाणी अशा गोष्टी होत असतात, त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करत असतो. शेवटी या स्थानिक लोकसभामध्ये म्हणजे या मतदारसंघामध्ये किंवा या निवडणुकींमध्ये राजकीय पक्ष महत्त्वाचा नसतो, तर स्थानिक पातळीवर काम करणारा कार्यकर्ता महत्त्वाचा असतो, कारण तो लोकांसाठी काम करत असतो. त्यामुळे कुठचाही असला काही असला तरी त्यांना आम्ही सगळ्यांना सामावून घेतो.
प्रवक्ते म्हणून तुम्हाला एक लास्ट प्रश्न की मागच्या वेळेस दुबार मतदानाचा जो प्रश्न निर्माण झाला तर यावेळेस तुम्ही कोर्टाचा पाठपुरावा केला, यावेळेस त्याचा काही परिणाम जाणवेल काही?
आम्ही त्यांचे मतचोरीचे सगळे रस्ते बंद केलेले आहेत, त्यामुळे ते हतबल झालेले आहेत. त्याच्यामुळे यावेळी 100% रिझल्ट हा बहुजन विकास आघाडी आणि त्याच्या मित्रपक्षांचा लागणार आहे. आणि आम्ही कोर्टामध्ये तर प्रोसिजर चालू केलेली आहे, न्याय मागितलेला आहे, पण आम्ही प्रत्यक्षात देखील त्यांचे मतचोरीचे सगळे दरवाजे बंद करून ठेवलेले आहेत. त्यामुळे यावेळी त्यांना काहीही शक्य होणार नाही.
विरोधकांचे सर्व दरवाजे बंद असे आजीव शेठ यांनी सांगितलं आणि त्यांना विजयाची पूर्णपणे खात्री महापौर त्यांचाच आहे.
प्रथमतः रामदीपचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. 1990 पासून आमदार हितेंद्र ठाकूर हे जनतेमध्ये, पूर्वी त्यांच्या काकांतर्फे जनतेमध्ये, म्हणजे त्यांचे काका सर उपसरपंच होते भास्कर ठाकूर, त्यांच्याकडे राजकारणाचे किंवा समाजकारणाचे धडे घेतले आणि 1990-91 पासून ते सतत राजकारणामध्ये आहेत आणि आमदार आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना आतापर्यंत ती संधी दिलेली आहे. गेले 35 वर्ष एखाद्या व्यक्तीला संधी देतात त्याचा अर्थ त्याचं काहीतरी काम असते म्हणून लोक जनता त्यांच्या मागे असते. आणि खास करून पाण्यासाठी तर मी सांगेन की जे भगीरथ प्रयत्न ज्या भगीरथांनी केले ते आमदार हितेंद्र ठाकूरच आहेत. त्याचं श्रेय कोणी घ्यायचाही प्रयत्न करू नये, कारण जनता तेवढी सूज्ञ आहे, त्यांना कळते की पाणी कोणी आणलं. 90 सालीपर्यंत Vasai Virar मध्ये अख्ख्या शहरामध्ये 8 MLD पाणी उपलब्ध होतं. आज आपल्या शहरामध्ये 430 MLD पाणी उपलब्ध होते. सूर्याचं पाणी आहे, उसगावचं पाणी आहे, सूर्या टप्पा 1 आहे, सूर्या टप्पा 2 आहे आणि आता सूर्यातनं MMRDA मार्फत केलेली योजना आहे. ते सर्व MMRDAच्या कडनं करून घेतलेली आणि त्याचं संपूर्ण काम आणि पाठपुरावा आणि त्याचं फलित आणि त्याचं एक्झिक्युशनपर्यंतचं काम जे पाणी घरापर्यंत आलं ते काम हितेंद्र ठाकूर लोकनेते यांनीच केलेलं आहे. आणि म्हणून आज वसई तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न फार गंभीर राहिलेला नाही. पाणी फार तर फार प्रेशर कमी जात असेल, बाकी अख्ख्या शहराला पाणी पुरतं आहे. आणि त्यामुळे दिसतंय, पूर्वी आमच्याकडे लोक यायची भांडण करून, भांडण कशावर असायचं? पाण्यावर असायचं. हल्ली लोकच येत नाही. लोक का लांब राहिली? तर पाणी चांगलं आलं म्हणून लांब राहिली. आणि आपण आज लोकांना व्यवस्थित पाणी देतो आहेत, लोकांना रस्ते चांगले झालेले आहेत, काही अडचणीचे रस्ते आहेत ते नवीन विकास प्लॅनप्रमाणे होतील. एक रिंग रोडचं प्लॅन आहे, त्याच्यामध्ये झाल्यानंतर शहरातली अंतर्गत जी ट्रॅफिक आहे त्याचं पुष्कळसं त्या ट्रॅफिकचा जो शहरातील ताण पडतो तो कमी होऊन बाहेरच्या रस्त्याने होईल. तसंच नारिंगीवरचा ब्रिज आहे तो झाला की विरार फाटकावरचा ताण कमी होईल. आणि अशा प्रकारे आपण लोकांपर्यंत आणि लोकांच्या सेवेसाठी सतत उपस्थित असतो आणि काम करत असतो. अनेक कामं आहेत, काय भुयारी गटार योजना आहे, भुयारी गटार योजना आहे, पाणी पुरवठा योजना आहेत, अमृत 1 आहे, अमृत 2 आहे, नगरोत्थान योजना, अनेक योजना आपण केल्या. त्या शासनाकडनं आणणारे कोणतं? आपले आमदारच होते ना. नाहीतर या योजना जर Vasai Virar महानगरपालिकेने जर करायच्या ठरवल्या असत्या तर Vasai Virar महानगरपालिकेचं तेवढं बजेटही नव्हतं, अजूनपर्यंत त्या झाल्या नसत्या. आणि जरी झाल्या असत्या तर त्याचं आज जे आपण पाणी देतो त्याच्या 3 पट रेटनी पाणी लोकांना घ्यायला लागते. आज एक बिसलेरीची बाटली 20 रुपयाला येते आणि आपण महिन्याला 120 रुपयाला अखर एका घराला पाणी देतो. एवढं आपलं पाणी स्वस्त आणि व्यवस्थित चांगलं स्वच्छ पाणी देतोय. हे पाणी का स्वच्छ आणि स्वच्छ देऊ शकतो? तर आपण अनुदानं मिळवली, अनुदानं मिळाल्या कारणाने त्याची कॉस्ट अनुदानामध्ये वजा झाली, त्यामुळे म्युन्सिपाल्टीवर फार कमी खर्च आला आणि म्हणून आपण हे पाणी आज लोकांपर्यंत देऊ शकतो. आणि लोक पाण्याच्या बाबतीमध्ये, रस्त्याच्या बाबतीमध्ये सर्व प्रकारे एकदम सुखी आहेत. आम्ही जिकडे जिकडे जातो तिकडे आम्हाला चांगला लोकांचा सहभाग मिळतोय. त्याचप्रमाणे आज Vasai Virar शहरामध्ये मोठी म्हणजे खास विद्यानगरीसारखी विद्यानगरी तयार केली ती लोकनेते हितेंद्र ठाकूरांच केली. आज हीच मुलं बाहेर शिकायला जायची, आई वडील टेन्शनमध्ये असायचे, मुलगा बसलाय का, शिकतोय का, फिरायला गेलाय का. आज त्या व्यापातनं आई वडिलांना मुक्त केलं आणि आज Vasai Virar शहरामध्ये 35,000 विद्यार्थी आपण या संस्थेमध्ये शिकवतो आहेत. फक्त पॅरामेडिकल आणि मेडिकल या दोन जर स्ट्रीम सोडल्या तर आपल्याकडे पूर्ण स्ट्रीम आहे. आणि आज ती सेवा कोणातर्फे होते? ती हितेंद्र ठाकूरांतर्फे. त्याचप्रमाणे इतरही सोयी आहेत त्या आपण आज देतोय. शिक्षण झालं, आरोग्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा करोना काळामध्ये कोणता नेता बाहेर होता? तो फक्त हितेंद्र ठाकूर त्याच्या कार्यालयामध्ये भेटत होता. लोकांना रेमडेसिवीर म्हणा, टॉसिलिझुमॅब म्हणा, ऑक्सिजन म्हणा, ऑक्सिजनची सोय करा, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या मित्रमंडळी आणि त्यांनी त्यांच्या कोर कमिटीने केल्या, शहरापर्यंत पोहोचवल्या व जीवदानी ट्रस्टच्या मार्फत अन्नधान्य पुरवलं, जेवण पुरवलं. या सगळ्यामध्ये आज सगळ्यांनी तेवढे तर ऋण लोकांच्या आहेत लक्षात की आमच्यासाठी कोण उभा राहतो. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खास लक्षात ठेवा, ज्याच्याशी जनतेची नाळ जोडलेली नेता आहे तोच यशस्वी होतो. तुम्ही बघत असाल, तुम्ही पत्रकार आहे, तुमचा याच्यामध्ये पुष्कळ अभ्यास असेल, मी माझा कमी असेल, पण नाळ ही जनतेशी जोडलेली बहुजन विकास आघाडीची आहे आणि बहुजन विकास आघाडीने आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा ते शिटी या निशाणीवर शिक्का मारून आम्हाला चारही उमेदवारांना प्रफुल्ल साने, अजीव पाटील, अमृता मॅडम, सुमन मॅडम विजयी करतील मी खात्री देतो. धन्यवाद.